जात आहे. बोला ज्योतिबाच्या नावानं. वाडीकरांना कित्येक वर्षाचं संघर्ष आणि केलेल्या प्रयत्नाचं फळ म्हणून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं महाराष्ट्र केसरीचा किताब दिला आणि तो किताब कदमवाडीकरांना बहाल केला जातो. कदमवाडी आदरणीय सुभाष तात्या, खटाव तालुक्यातलं एक छोटस गाव, म्हणजे आम्हाला म्हणताना सुद्धा कदमवाडी निमसोड म्हणावं लागतं, कारण कदमवाडी अत्यंत एक छोटस गाव, पण या गावानं गेल्या अनेक वर्षाची बैलगाडी शर्यतीची जोपासली आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सातत्यातलं श्रावणातलं पहिलं मैदान म्हणून कदमवाडी आणि या मैदानाला आपण सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र केसरीचा किताब दिलाय, तो कदमवाडीकरांना आपण बहाल करावा. आपले सगळे पदाधिकारी, उपाध्यक्ष, ज्या व्यक्तिमत्वानं लाल मातीसाठी आपलं वैभव उभं केलं, त्यानंतर बैलगाडीच्या खेळामध्ये आला, ते सन्मान्य आनंदराव मोहिते असतील, आदरणीय सुभाष ताते असतील, आदरणीय पैलवान असतील, आदरणीय धनाजी ताते असतील, ही सगळी मंडळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी खटाव तालुका बैलगाडी संघटनेचे सगळे पदाधिकारी, कदमवाडी ग्रामस्थ, खटाव तालुक्यातलं पहिलं महाराष्ट्र केसरीचा किताब या ठिकाणी कदमवाडीकरांना बहाल केला जातोय. मी विनंती करतो अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल बैलगाडा असोसिएशन संलग्न, रजिस्टर नंबर पुणे 0000664 2024, मानाचा हिंद केसरीचा किताब ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी कदमवाडी निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा आपणास हे मानपत्र बहाल करताना आम्हास विशेष आनंद होतोय. आपण गेली 35 वर्षाची अविरत परंपरा जोपासत ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी मौजे कदमवाडी निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा आपल्या पारंपरिक संस्कृतीचा भाग असणाऱ्या बैलगाडी शर्यतीचे आपण यशस्वीरित्या आयोजन करत आला आहात. आपल्या मैदानात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला, शेतकरी वर्गाला नेहमीच पारदर्शक व निर्विवाद निकाल मिळत आले आहेत आणि गेली 35 वर्ष देशी गोवंशाचं संगोपन, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा बैलगाडी शर्यतीचा खेळ अखंडपणे सुरू राहावा यासाठी लाख मोलाचं योगदान आपण दिलं आहे. तसंच 2 वर्षापूर्वी आपण आपल्या मैदानामध्ये एक बैल एकदाच पळणार ही संकल्पना प्रथम आपण अंमलात आणली. ही कौतुकाची बाब म्हणून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या आवडीचा बैलगाडी शर्यतीचा अखंडपणे सुरू राहाव्यात यासाठी मंडळाचे अतिशय मोलाचे योगदान आहे. म्हणून आपल्या ऋणातून उतराई होण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक, मालक, बैलगाडी शौकीन यांच्या अपेक्षेनुसार अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कदमवाडी निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांना महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केला जातोय. या पुढील आपल्या बैलगाडी शर्यतीची उर्वरित परंपरा अशी सुरू राहावी. सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या कदमवाडी ग्रामस्थांच्या आयोजनाला निष्पक्षपणे न्याय संधी मिळेल हीच अपेक्षा. ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार. अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, कार्याध्यक्ष पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, सचिव विलास देशमुख आणि सातारा जिल्हाध्यक्ष सन्मान्य धनाजी तात्या शिंदे या सगळ्यांच्या सहीना हे मानाचं सन्मानपत्र कदमवाडीकरांना दिलं जात आहे. बोला ज्योतिबाच्या नावानं. धन्यवाद. विनंती करतो सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा किताब या ठिकाणी कदमवाडीकरांना बहाल केला जातोय. महाराष्ट्र केसरीच्या किताबाला हे आपल्या मनोगतातून आपण सांगावं. गेली 35 वर्षाची परंपरा ज्या कदमवाडीकरांनी जोपासली त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकून त्यांना आपण महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केलाय. आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानात उपस्थित झालेल्या माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालक, चालक आणि बैलगाडी प्रेमींचं मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. खरोखरच ज्या दिवशीपासून अखिल भारतीय बैलगाडी संघटना उदयास आली त्या दिवशीपासून सर्वसामान्य गाडी मालकासाठी एक न्यायाचं न्यायपीठ म्हणून महाराष्ट्रभर आज तिचा नावलौकिक झाला आहे. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना आज कार्य करत असताना ज्या लोकांनी गेली पिढ्यानपिढ्याचा आपला हा नाद जोपासला, तो नाद टिकवण्यासाठी त्यांनी आपापल्या परीनं या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करून सर्वसामान्य गाडी मालकाला न्याय देण्याचं काम केलं. अशा काही ठराविक मैदानांना आपण हिंदकेसरीचे किताब या आधीवर बहाल केलेले आहेत. खरं तर ही सातारा छकडी ही सातारा जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचंच आता मूळ स्थान झालेलं आहे आणि या सातारा छकडीचं उगमस्थान सातारा जिल्हा असल्याने प्रथम मैदान हिंदकेसरी किताबाचं कोरेगाव आणि पुसेगाव ही दोन मानाची हिंदकेसरी मानली गेली. त्यानंतर खटाव तालुक्यातील पेडगाव हे जनतेनं त्या मैदानाला हिंदकेसरी किताब बहाल केला. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातलं दत्त जयंतीचं मैदान हे जनतेच्या हृदयातून महाराष्ट्र केसरीचं किंवा हिंदकेसरीचं नावलौकिक असलेलं मैदान म्हणून परिचित होतं. त्याही मैदानाला संघटनेनं हिंदकेसरीचा किताब बहाल केला. तशाच पद्धतीनं गेले 4 महिन्यापूर्वी सांगली जिल्ह्याची वारंवार मागणी होती की या नादात ज्यापासून हा नाद सुरू झाला आहे तो तेव्हापासून सांगली जिल्हा ह्यात अग्रेसर आहे, म्हणून कासेगावच्या मैदानाला हिंदकेसरीचा मान बहाल केला. पण गेली 2 वर्ष कदमवाडी ग्रामस्थ वारंवार हा नाद पिढ्यानपिढ्याचा आमच्या आजोबा पंजोबांपासून आमच्या छोट्याशा गावात जोपासला जातोय आणि ह्या नादात ह्या बैलगाडी क्षेत्रात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला न्याय दिला जातोय. यासाठी त्यांनी महाराष्ट्र केसरी किताबाची मागणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडे केली होती. त्या मागणीला तालुका कमिटीने हिरवा कंदील दाखवला आणि त्या अनुषंगाने गेले 2 वर्षापूर्वी त्यांनी एक चांगली संकल्पना राबवली की एक बैल हा एकदाच पळाला पाहिजे. म्हणजे शासनानं जो नियम अटी घालून दिलेले आहेत की बैल 3च वेळा दिवसातून पळाला पाहिजे, मग ही संकल्पना डोक्यात ठेवून त्यांनी अतिशय चांगली एक सुरुवात केली. त्या गोष्टीला अनुसरून आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं या कदमवाडी ग्रामस्थांना आज महाराष्ट्र केसरीचा मान बहाल करतोय. धन्यवाद.
कदम यांना की आपल्या कदमवाडीला महाराष्ट्र केसरीचा किताब अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने दिला. आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा, बैलगाडी चालक मालकांचा आभार मानावा, कारण त्यांच्या पाठिंब्यामुळे कदमवाडीच्या मैदानाला गेली 35 वर्ष.
प्रथमतः मी बैलगाडी महाराष्ट्र संघटना, अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र संघटना या संघटनेचं कदमवाडी ग्रामस्थ ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. प्रथमतः या संघटनेचे अध्यक्ष असतील नितीन आबा शेवाळे, उपाध्यक्ष आप्पा असतील, मोहिते आप्पा असतील, पैलवान दत्ता गायकवाड भाऊ वडकी, त्याच्यानंतर विलास दादा पैलवान आणि धनाजी तात्या शिंदे आणि खटाव तालुक्याचे मांगडे तात्या आणि खटाव तालुक्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष रविदादा आणि तुषार भैया या सर्वांचं मी कदमवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला आमच्या ज्येष्ठ लोकांनी जी परंपरा चालू केली होती त्या परंपरेला तुम्ही न्याय देत हा महाराष्ट्र केसरी किताब जाहीर आज बहाल केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. ज्योतिबाच्या नावाने.